Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बाप्पा घरी येणार आहे, पण पावसाने इतका धुमाकूळ घातलेला आहे. कंटिन्यू पाऊस पडतोय. आमच्या नाशिकला 2-3 दिवसापासून जोरदार पाऊस चालू आहे. पण कितीही पाऊस पडला तरी बाप्पांच्या स्वागताची जी काही तयारी आहे ती करायला आपण तर बाहेर जाणारच. तर सकाळपासून वाट बघत होती. दुपारी 2च्या आसपास थोडंसं ऊन पडल्यासारखं वाटलं. म्हटलं चला आता आपण पटकन जाऊ आणि लवकर काहीतरी घेऊन येऊया. आणि मेन म्हणजे ना ह्यावेळेस मला फक्त एकच गोष्ट घ्यायची होती, जे काही व्हाईट कलरमध्ये वेल्वेट टाईप असतं ना, तर तो एक कपडा जो असतो, तर तो घ्यायचा होता डेकोरेशनसाठी. बाकीचं माळा वगैरे म्हटलं ह्या वर्षी आपण त्याच वापरूया. जर खूप छान भेटल्या तर काहीतरी मग आणूया. आणि बाहेर गेलं की कळतं पण की नेमकं काय-काय नवनवीन आलेलं आहे म्हटलं ते पण बघता येईल. आणि काही नवीन डेकोरेशनसाठी जर सामान दिसलं तर ते पण आणता येईल. पण मला व्हाईट जे काही जो कपडा असतो ना वेल्वेट टाईप, तर तो घ्यायचाच होता. मग त्याच्यासाठी मी खास गेली होती. आणि पण पाऊस मात्र पडलाच बरं का. पाऊस खूप सारा होता. गर्दी तर भयान गर्दी होती. खूप सारी गर्दी होती आणि मग फक्त तेवढा एक कपडा घेतला. 1-2 वस्तू मला आवडल्या तर त्या घेतल्या आणि लगेच घरी आलो. तर येताना आम्ही ओलंच झालो. येताना मात्र मग गरमागरम वडापाव, समोसा, पाववडा तर असं सगळं घेऊन आलो. घरी आल्याला मस्त गरमागरम पहिल्यांदा ते खाल्लं. थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागली. म्हटलं आज काही झालं तरी जी काही डेकोरेशनची तयारी आहे तर तिला सुरुवात करायची. कारण मग काही वस्तू जर हव्या असल्या किंवा मग काहीतरी कमी पडलं तर मग ते लगेच आणता पण येईल आणि आयडियासुद्धा येईल नेमकी काय, कसं करायचं वगैरे. आणि कोणताही मी प्लॅन वगैरे केलेला नाही की मला असं डेकोरेशन करायचंय, तसं डेकोरेशन करायचंय. जसं मला बनवताना जेव्हा मी सुरुवात करेल तेव्हा जसं सुचेल तर तसं मी ते बनवणार आहे. पण एक आहे, फक्त एकच गोष्ट मी अशी डिसाईड केली की ह्यावेळेस आपण आहे ना सर्कलला मिळून काहीतरी असं डेकोरेशन करू, म्हणजे सर्कल त्यामध्ये आला पाहिजे.
तर असं मी एवढंच एक डिसाईड केलं. बाकी काही नाही. कसं बनवायचं, जसं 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 सुचत जाईल तसं-तसं ते मी बनवणार. तर आज भाजीला ना काय बनवायचं तेही मला काही कळत नव्हतं, कारण भाज्या भरपूर आहेत, पण बनवू काय ते महत्त्वाचं नाही का? म्हणजे नेहमीच आपल्याला पडणारा प्रश्न, आता बनवायचं काय, बनवायचं काय? तर आणि बाकीची ना थोडी मोठी कामं जी होती ना, छोटी-छोटी कामं होती, पण ती इतकी सारी होती आणि घरामध्ये मग इथे थोडंसं सामान, तिथे थोडंसं सामान, सगळं असं झालं होतं. त्यामुळे मला आहे ना काय करावं काही कळेनाच. मग शेवटी मी ना फक्त मसाला काढून ठेवला आणि तेवढ्यात आहे ना माझ्या सासूबाईंचा फोन आला. मग त्या बोलल्या, की सोयाबीन वड्यांची भाजी केलेली आहे. तर मग म्हटलं चला मसाला काढलाय, मग आज आपण सोयाबीन वड्यांचीच भाजी करूयात. आणि मग मी इथे ना जो मसाला आहे ना तेलामध्ये फ्राय होण्यासाठी ठेवला. त्याला तेल सुटेपर्यंत ही बाकीची जी काही आडवी-तिडवी कामं आहेत ना, तर ती मी करते बरं का. किचनवर पण भरपूर सारा पसारा होता, तर तो पण आवरायला घेतला. जे काही भांडे होते ते मोकळे करून घेतले. थोडं खरकटं वगैरे होतं आणि ते जे काही पाववडा वगैरे खाल्ला होता ते पण सामान तसंच ठेवलेलं होतं किचन, म्हणजे सगळा पसारा मस्त छान किचनवर मांडून ठेवला होता. तर पहिला तो आवरायला घेतला. पोळ्या माझ्या झालेल्या होत्या आणि असं हळू-हळू आवरत-आवरत आहे ना, आता 9:30 वाजले, तरीही माझा अजून तेच कामं चालू आहे. 8 वाजता स्वयंपाकाला लागली होती, 9:30 वाजलेत. आहो पण येऊन गेले. आता त्यांचा डबा वगैरे मस्त सगळी भांडी मी घासून घेणार. बरं झालं सासूबाईंचा फोन आला नाही, तर माझं भाजीचं अजूनही चाललं असतं, काय करू, काय करू? फक्त एवढंच होतं की मसाल्याची भाजी मी बनवणारच होते आज काहीतरी. तर चला आता इथे माझी भाजी पण झाली, भांडे जे होते ते पण मी घासून घेतले आणि किचन वाटा आता धुवून आणि क्लीन करून घेते. त्यानंतर आम्ही जेवणं केली आणि नंतर मग जे काम करायचं होतं मेन, तर ते करायला घेतलं. ह्या ज्या काही कोठ्या आहे ना, त्या मी किचनच्या गॅलरीमध्ये ठेवल्या होत्या आणि आज मी त्या बाहेर काढल्या ना, किचनची गॅलरी इतकी मोठी दिसत होती आणि खूप सारी स्पेस दिसत होती. आणि म्हटलं नाही, आता आपण जेव्हा डेकोरेशन वगैरे जेव्हा काढू, म्हणजे बाप्पा गेल्यानंतर ज्या काही कोठ्या आहेत तर त्या इकडे नाही ठेवायच्या, अशीच मोकळी जागा ठेवूयात. म्हणजे आपलं कसं असतं ना, सामान ठेवल्यावर असं वाटतं नाही आता इथे छान दिसतं बरं का. नंतर तेच काढलं ना बाहेर, मग असं हां, नाही इथे मोकळं-मोकळं दिसतं, हे असंच ठेवलं पाहिजे. असं होऊन जातं. तर तसंच माझं झालं. ह्या कोठ्या मी बाहेर काढून घेतल्या. थोडं जाळं वगैरे आलेलं होतं कोठ्यांना. असं बॅक साईडनी येतच, किती नाही म्हटलं आणि कितीही क्लिनिंग केली तरीही. तर ते सगळं व्यवस्थित कोठ्या पुसून घेतला. त्यांना छान हॉलमध्ये ओढत-ओढत आम्ही दोघांनी आणलं आणि प्रत्येक कामामध्ये जसं मला साथ देतो, तर तो माझा आरू दादा. तर आरुषनीच इथे आरू आणि मी आम्ही दोघं जण मिळूनच हे डेकोरेशन करणार आहे. आहो आणि श्लोक तर काही मदत करणारच नाही आणि त्यांना म्हणायला गेलं तरी वाढवा काम होतं. त्यापेक्षा आम्ही दोघं शांततेत छान आम्ही आता हे डेकोरेशनला सुरुवात केली. काय करायचं काही माहिती नव्हतं. कसं करायचं, जे सुचेल ते करूयात म्हटलं चल. फक्त सगळं सामान आम्ही सगळं हॉलमध्ये आणून म्हणजे जे काही सामान होतं डेकोरेशन सगळं हॉलमध्ये आणलं आणि कोठ्या पहिल्यांदा पुसून ठेवल्या. त्यावरच जे काही मी फळी जी असते तर ती ठेवते, तर ती पण ठेवून घेतली आणि हे जे काही माझी ग्रास आहे, तर मी जेव्हा गॅलरीमध्ये ग्रास टाकली, तर तेव्हा एक्स्ट्रा पीस मी तेव्हाच आणलेला होता, जास्तच आणलं होतं. म्हटलं डेकोरेशनला वगैरे लागतच असतं. त्यामुळे मग ह्यावेळेस काही मला ते आणावं लागलं नाही. तर मग छान ते पण टाकून घेतलं आणि आता ज्या काही बॅग आहे, जे काही सामान आहे माझ्याकडे डेकोरेशनचं, आता ते सगळं एकदा मी चेक करते, म्हणजे काय-काय आहे. मग तसतशी काहीतरी एखादी आयडिया तर येईलच ना, म्हणून मी इथे मस्त ते सगळं सामान चेक करायला घेतलं.
आरुष माझ्याबरोबरच होता. जेवण वगैरे झाली होती आणि हे दोघं जण मस्त मागे जाऊन मोबाईल बघत होते आणि आम्ही दोघं जण छान बाप्पाचे गाणे लावून डेकोरेशनला मात्र सुरुवात केली. आज काही आमचं डेकोरेशन पूर्ण झालंच नव्हतं बरं का. फक्त आमचं चाललं होतं हे असं करू, ते तसं करू आणि याच्यामध्येच आम्ही 12-12:30 वाजवले आणि पण आम्ही फायनल काहीच केलं नाही. कारण काय करावं काही सुचतच नव्हतं. फक्त चाललं होतं हे करू, ते करू आणि तेवढंच आम्ही केलं. आपण एक आहे, हे सगळं करताना आम्हाला एक आयडिया आली, की नाही नुसतं रिंगनी होणार नाही किंवा मग आपल्याला दुसरं काहीतरी सपोर्ट घ्यावा लागेल, काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय करावं लागेल. कारण मागच्या बाजूला काहीच सपोर्ट नाही. जर भिंत असती ना, तर मग व्यवस्थित ते सेट झालं असतं. पण आता इथे आलं टीव्ही युनिट, त्यामुळे ते काही म्हणजे काही होऊ शकत नव्हतं किंवा उभं असं राहू शकत नव्हतं. मध्ये स्पेससुद्धा होती. जर ते एकदम अटॅच जर त्या ज्या काही कोठा आहे त्याला जर असतं, तर मग काहीतरी झालं असतं. तर आम्ही नंतर आहे ना सगळं सोडूनच दिलं, कारण खूप उशीर होत चालला होता आणि आरूला दुसऱ्या दिवशी स्कूल पण होती. त्यामुळे मी तसंच सोडलं आणि आम्ही झोपून घेतलं. सकाळी उठल्यावर तुम्ही बघितला ना कसा पसारा होता. सगळा ॲज it is सगळं तसंच सोडून आम्ही झोपलो होतो. त्यामुळे सकाळी उठलं मात्र मला खूप खूप कामं करावी लागली. पहिल्यांदा तो पसारा आवरावा लागला, भांडे रात्रीचे मी तसेच गोळा करून ठेवले होते ते घासावे लागले. स्वयंपाक म्हणजे घरातली सगळी कामं मला म्हणजे एक्स्ट्राची कामं त्यामध्ये आली होती. म्हणजे आदल्या दिवशी जर आवरलं नाही ना, तर दुसऱ्या दिवशी किती हाल होते तर ते सगळ्यांनाच माहिती. तर तसंच झालं. मग आधी ते सगळे कामं आवरले, घरातलं सगळं आवरून घेतलं. त्यानंतर छान अशी पूजा केली आणि पूजा झाल्यानंतर मात्र हरतालिकेच्या पूजेला सुरुवात केली. हरतालिकेच्या पूजेसाठी मी अशी छान तयार झाली होती आणि कशी दिसते तुम्ही सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. पूजेच्या मांडणीसाठी मी ते चौरंग घेतला, त्यावर छान येलो कलरचं आसन टाकलं, त्यानंतर व्हाईट कलरचं सुद्धा आसन, आसन नाही म्हणणार मी, रुमालच आहे तो आणि तो मी पूजेसाठीच यूज करते, तर ते त्याला पण टाकून घेतलं. हरतालिकेची पूजा करायची म्हटलं की वाळूचे शिवलिंग लागतेच, तर मी इथे छान वाळू आणली होती, माझ्या मैत्रिणीनेच दिली होती, तर त्याचं छान इथे मी शिवलिंग बनवून घेतलं, सखी पार्वतीसुद्धा बनवून घेतलं. त्यानंतर गणपती स्वरूप मी इथे सुपारी ठेवली होती, तर त्यालाच हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घेतलं. त्यानंतर शिवलिंगाची पूजा करायला घेतली. छान भस्म जे होतं ते वाहून घेतलं, अष्टगंध, त्यानंतर जे काही फुलं होती माझ्याकडे फुलं, बेलपत्र, पत्री ते सगळं वाहून घेतलं. सखी पार्वती मातेची सुद्धा पूजा केली. त्यानंतर कथा वाचून घेतली. हरतालिकेची मातेची जी काही आरती असते, पुस्तकच आहे माझ्याकडे, त्यातनं आरती म्हटली. तर अशी मी गोड अशी पूजाही केली होती, खूप छान केली होती. मनापासून कोणती गोष्ट केली ना तर ती छानच होते. तर अशी छान माझी पूजा झाली. त्यानंतर घरामध्ये जे काही फळं होते ना तर तेच मी प्रसाद किंवा नैवेद्य म्हणून दाखवलं, कारण बाहेर खूप सारा पाऊस पडत होता, त्यामुळे बाहेर मला फळं आणायला जाताच नाही आलं. तर जे काही फळं दूध वगैरे होतं तर त्याचाच मी नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर म्हटलं थोडंसं काहीतरी खावं म्हणून हे रताळ्याचे काप बनवले. तर याची रेसिपीसुद्धा मी YouTubeवरनंच बघितली तर आणि तशीच मी केली. छान तूप घेतलं, रताळ्याचे छोटे-छोटे काप करून छान त्यामध्ये फ्राय केलं. थोडे शिजल्यानंतर मी त्यामध्ये गूळ ॲड केला, ड्रायफ्रुट्स ॲड केले आणि खरं सांगू खूप टेस्टी झाले होते, खूप छान लागत होते. हे टेस्टी टेस्टी रताळ्याचे गोड काप नंतर मी खाऊन घेतले आणि नंतर घरातला सगळा स्वयंपाक वगैरे आवरला आमचा. आणि पुन्हा आज आम्ही म्हणजे हरतालिकेच्या रात्रीला पुन्हा लागलो आमच्या डेकोरेशनला. काल जे अर्धवट काम ठेवलं होतं तिथून आम्ही पुन्हा सुरुवात केली. अहो आल्यानंतर आम्ही हे पाईपांचं जे काही भेटतं आता डेकोरेशनसाठी सेट, तर तो आम्ही आणला आणि आणल्यानंतर आहे ना त्याला ना व्यवस्थित आहोंनी फिट करून दिलं, कारण ते ना निसटत होतं. मग आहोंनी ते खलबत्ता बत्ता असतो तर त्याने व्यवस्थित आम्हाला फिट करून दिलं आणि आता बाकीचं मात्र आता आम्ही करणार. चला, आहोंचे सुद्धा ह्या वर्षी डेकोरेशनसाठी हात लागलेले आहेत. दरवर्षी आम्हीच करतो आणि मागच्या वर्षी पण मी बनवलं होतं ना, तर मुलांचा जो काही टेंट होता ना, तर त्याचा सेम असा साचा असतो, सेटअप असतं, आता काय म्हणतात पण तुम्ही समजून घ्या. तर तसं जे काही होतं टेंटचं, तर त्यानेच मी 2 वर्ष डेकोरेशन केलं आणि आता ना तो खूप जुना पण झाला आणि थोडेसे ते ब्रेक पण झालेला होता, त्यामुळे ते काही व्यवस्थित सेटच होत नव्हतं. मग आम्ही ते काढून टाकलं. मग नंतर अहो आल्यानंतर त्यांनी हे आणून आम्हाला छान फिट करून दिलं. आता याच्या पुढचं काम आहे ना मात्र आता आम्हीच करणार. मग छान बाप्पाचे पुन्हा आजसुद्धा आम्ही गाणे लावून दिले आणि ज्या काही माळी वगैरे होत्या, तर सगळा पसारा तसाच होता हॉलमध्ये, फक्त साईडला करून ठेवला. तर पुन्हा आज तोच तसाच पसारा आम्ही पुन्हा केला आणि जे काही डेकोरेशन आहे ना ते बनवायला घेतलं. पण आज मात्र सगळं सुचत होतं बरं का. आणि जो मला व्हाईट कलरचा मी तुम्हाला म्हटलं वेल्वेट किंवा असा मऊ-मऊवाला भेटतात ना, तर ते मी आणलेला होता तो कपडा, तर तो मी बॅकला टाकला, जो तुम्हाला दिसतोय. बाजूने छान असे येलो कलरचे हार लावले. जी काही रिंग होती तर ती मी मिडलमध्ये ठेवणार आहे. आणि असं एक-एक खरंच आहे ना, जेव्हा आपण सुरुवात करतो ना, काही ना काही सुचतच चालतं, आयडिया हे येतच राहतात. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट, वर्षभर कितीही आपण अभ्यास केला ना, पण एक्झामच्या आदल्याच दिवशी आपला सगळा अभ्यास होतो आणि तसंच डेकोरेशनचं सुद्धा आहे. कितीही आपण 4-5 दिवस आधी जरी डेकोरेशनला लागलं ना, तरी मात्र डेकोरेशन कंप्लीट मात्र आदल्या बाप्पा येण्याच्या आदल्या दिवशीच पूर्ण कंप्लीट होतं. तर चला, असं मी छान इथे डेकोरेशन करून घेतलं. तर कसं बनवलं डेकोरेशन नक्की कमेंट करून सांगा. तर आपला उद्याचा व्हिडिओ असणार आहे बाप्पाच्या आगमनाचा, तो सुद्धा नक्की तुम्ही चेकआउट करा. आणि कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye.